स्वतःच्या नावावर दोन मतदार कार्ड ठेवाल तर थेट तुरुंगात जाल. दुबार नाव व ओळखपत्र रद्द करण्याची प्रक्रिया उपलब्ध आहे. काही मतदारांकडे दोन मतदार कार्ड असल्याचे आढळून येत आहे. निवडणूक विभागाकडून वेळोवेळी दुबार नावे असलेल्या मतदारांची नावे वगळण्यात येतात, परंतु छायाचित्र ओळखपत्र तसे राहते. त्यामुळे नागरिकांनी दोन ओळखपत्र आढळल्यास एकाच मतदाराने दोन मतदार कार्ड वापरणे कायद्याने गुन्हा आहे. दोन ओळखपत्र आढळून आल्यास संबंधित कारवाई करण्याची तरतूद आहे. त्यामुळे मतदारांनी एकाच ठिकाणी असलेले आपल्या दोन कायम ठेवून ठिकाणी असलेले मतदार यादीतील नावे मागे घेण्याची गरज आहे. ऑनलाईन ॲपद्वारे किंवा प्रत्यक्षात अर्ज दाखल करून मतदार यादीतील दुबार नाव व ओळखपत्र रद्द करण्याची प्रक्रिया पूर्ण करता येऊ शकते. वेगवेगळ्या ठिकाणी नाव. अनेक नागरिकांचे शहरात व गावाकडे अशा दोन ठिकाणी मतदार यादीत नाव.